बांधकाम मंडळाने केलेल्या 1500 कोटी भ्रष्टाचाराची राज्याचे विकास आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वात चौकशी करण्याची मागणी कामगार महासंघाने केली आहे.
महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात विविध प्रकारचा 1500 कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत या प्रकरणी राज्याचे विकास आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वात संयुक्त समिती स्थापन करून चौकशी करावी अशी मागणी जिल्हाध्यक्ष बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत केली. दरम्यान मंडळ अंतर्गत मध्यान्ह भोजन, बांधकाम कामगार जन आरोग्य योजना, तपासणी ते उपचार योजना माहिती पुस्तिका, सुरक्षा संच, अत्यावश्यक संच, गृह उपयोगी वस्तू संच यामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून भ्रष्ट मार्गाचा अवलंब झाला आहे असा आरोप बशीर अहमद यांनी केला आहे. या प्रकरणी चौकशीसाठी 12 निवेदनं देण्यात आली आहेत. दरम्यान या प्रकरणाची संपूर्ण चौकशी राज्याचे विकास आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वात विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची संयुक्त समिती स्थापन करून करावी. शासनानं सोमवार दिनांक 14 जुलैपर्यंत हा निर्णय घ्यावा, अन्यथा बुधवारपासून सोलापुरात उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा महासंघाचे अध्यक्ष बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिला.
बांधकाम मंडळाच्या 1500 कोटीच्या भ्रष्टाचाराची चौकशी राज्याचे जे तीन विभाग आहेत, कामगार विभाग, महसूल विभाग आणि गृह विभाग, या तीन विभागाची संयुक्त समिती स्थापन करून चौकशी करावी अशा प्रकारची मागणी राज्य शासनाकडे आम्ही केलेली होती. आणि यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस सर यांनी संबंधित मिनिस्टरना देखील यात लक्ष घालून पहिले कामगार विभागामार्फत चौकशी करा, जर चौकशी समाधानकारक होत नसेल तर तीन विभागामार्फत चौकशी करा असे आदेश जे तत्कालीन कामगार मंत्री ख्याडे साहेब होते त्यावेळेला निर्देश दिलेले होते, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. शेवटी गेल्या 2 महिन्यापूर्वी पुन्हा आम्ही हे निवेदन सादर करून निदर्शनात ही बाब आणून दिलेली आहे. तर त्यावेळेला कामगार विभागाने हे आपलं पितळ जे आहे उघडं पडेल, कारण कल्याणाच्या नावाखाली 10 पैसे कामगारांना जर वाटले असतील तर 90 पैसे कामगार विभागातील जे अधिकारी वर्ग आहेत त्यांनीच हे सगळे योजनेच्या नावाखाली हडप केलेले आहे.
या पत्रकार परिषदेत एजाज शेख, छगन पांढरे, सिद्धार्थ बोराडे, अशफाक शेख आदी उपस्थित होते.